राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ आज चंद्रपुरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध आंदोलन करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर तातडीने कारवाई करून तात्काळ राजीनामा घ्यावा, अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना पाठविण्यात आले. हे आंदोलन जिल्हाध्यक्षा बेबीताई उईके यांच्या नेतृत्वात करण्यात आले. या आंदोलनात प्रदेश सरचिटणीस हिराचंद बोरकुटे, प्रदेश संघटक डी. के. आरीकर, जिल्हा कार्याध्यक्ष संजय ठाकूर, बब्बूभाई इसा, कलाकार मल्हारप, शोभा घरडे, उषा आत्राम यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
जुगार खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांचा राजीनामा घ्या. राजीनामा घ्या, राजीनामा घ्या. जुगार खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांचा राजीनामा घ्या, राजीनामा घ्या. फडणवीस सरकार हाय हाय. हाय हाय हाय. फडणवीस सरकार मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
चंद्रपूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिक कोकाटे हे वारंवार शेतकऱ्यांबद्दल अर्वाच्य भाषेत विधान करत आहे आणि वारंवार शेतकऱ्यांचा अपमान करत आहे. ज्या शेतकऱ्यांनी या व्यक्तीला सभागृहामध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पाठवलं, अशा शेतकऱ्यांबद्दल आपण त्या सभागृहामध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्याऐवजी, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याऐवजी आज या महाराष्ट्रामध्ये दररोज 8 शेतकरी आत्महत्या करत आहे आणि ते प्रश्न सोडवण्याऐवजी कोकाटे हे रमीचा खेळ खेळत आहे आणि त्या खेळामध्ये किती मग्न आहे, त्यांना जनतेचे प्रश्न दिसत नाही. शेतकरी हवालदिल झालेला आहे, शेतकरी आत्महत्या करतोय, हे प्रश्न त्यांना न दिसता ते रमीच्या खेळामध्ये व्यस्त आहे आणि वारंवार असे शेतकऱ्यांना अपमानास्पद ते वक्तव्य करत आहे. या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी सर्व शहराचे पदाधिकारी, प्रदेश कार्यकारिणीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे आणि आम्ही या पत्राच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आम्ही मागणी करत आहोत की आपण या जुगार खेळणाऱ्या कृषी मंत्र्याचा तात्काळ राजीनामा घ्यावा, नाहीतर आम्ही परत यापेक्षा रस्त्यावर उतरून या कोकाटेंना सोडणार नाही. आम्ही सडो की पडो केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.